मित्रांनो, यापुढचे सगळे रूट फायनल झाले जवळजवळ. मी पुढे सांगितलं व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कळणार आहे की मी उद्यापासून किंवा परवापासून कुठं जाणार आहे, कोणता रूट होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. दुसरी गोष्ट, यापुढे कोणीच कॉल करायचा नाही. सगळ्यांनी व्हॉट्सॲपवर मेसेज करा, लोकेशन टाका, तुमचा पत्ता टाका, नाव टाका, त्याच्या हिशोबाने तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. ज्याचा कॉल येईल त्याला डायरेक्ट ब्लॅकलिस्टमध्ये. मला असं वाटतं फार लई इमर्जन्सी असेल तेवढा कॉल करू शकता, नाही तर व्हॉट्सॲपच्या माध्यमातून मेसेज करा, मेसेजवर टाका, मा माझं हे गाव, माझं हे अमकं आहे, मला बोरवेल घ्यायचं आहे, मला पा विहीर करायची, त्यानुसार तुम्हाला रिप्लाय दिला जाईल मेसेजवरच. डेली संध्याकाळी तुम्हाला रिप्लाय मिळतील, तुमच्याकडे कधी येणार आहे इन डिटेलमध्ये तारीख सांगता येईल. मला अशी काही तारीख सांगता येत नाही, तुमचा फोन येतो सर कधी येणार जळगाव, मलाही माहीत नसतं कधी जाणार आहे. त्याच्यामुळे पुढं रूट सांगितलेलं आहे, त्या हिशोबाने तुम्ही व्हिडिओ बी बघा आणि कॉल न करता फक्त व्हॉट्सॲपला मेसेज करणे गरजेचे आहे. ज्याचा बी कॉल येईल तो ब्लॅकलिस्टमध्ये जाईल. मी परेशान झालो फोनवर बोलू बोलू आणि तुमचं ते ऐकू ऐकू तुम्ही परेशान नक्कीच आहेत, पण मला परेशान करू नका आणि तुम्ही परेशान होऊ नका. मला असं वाटतं येत्या काळामध्ये पाणी शोधणं फार मुश्किल झालं आहे. फार मुश्किल म्हणजे पाण्याचं जी खोली आहे ती तर खोल गेलीच, काही काही ठिकाणी लाईन फार छोट्या झाल्यात. फार घाई करू नका. मला असं वाटतं त्याला पाय कायमस्वरूपी पाणी पाहिजे असेल त्यांनी पंधरा एप्रिल ते पंधरा जूनच पॉईंट शोधावा, असं मी पहिल्या व्हिडिओपासून सांगतो, ते आजही सांगतोय. तर चला, लोकांच्या प्रत्येकाच्या काहीतरी वेगळे धोरणं असतात, वेगळ्या अपेक्षा आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पाणी बघताय. चला मित्रांनो, व्हिडिओ बघा.
ऐकलंच नाही इथं बावीस वर्ष झाला तर ते एक सेकंड इस्रायलचा आहे का? इस्रायलचा इस्रायलचा पाण्याचा बोर मारायला आपल्या इनामगावामध्ये पन्नास पन्नास हजार रुपये फी दिली आहे गायक नावाच्या पोराने.
हा कोण राईट.
हो, इस्रायल इथं पाणी सांगलं होतं, ते करायला लागला.
पाणी वाजतंय त्या बोरमध्ये, जाऊन बघा.
वाजत आहे म्हणजे हे झाला नरापर्यंत पाणी गेलं ना ते.
बोरच वाजत आहे.
वरट लागलं पण चौथ्या पायऱ्यावर पाच पाच शेवटच्या पायऱ्यावर ती.
नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत मारुतीदादा घुले, मुक्काम पोस्ट रावडेवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मित्रांनो, यांचा पॉईंट होता बोरचा. आम्हाला भरपूर अडचण झाली, त्या अडचणीतून सावरा सावर करून इथं आलो. साडेआठ पाऊन नऊ वाजले होते, आता वाजले नऊ, म्हणजे दहा मिनिट दहा बारा मिनिटात पॉईंट फायनल झाला आहे. पॉईंटला दीड इंच पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. इथला माहोल किंवा इथला ज्या लाईन आहेत, बऱ्यापैकी महाराष्ट्रातलं पाणी माझ्या हिशोबाने महाराष्ट्र, तेलंगणा आणि कर्नाटक या तिन्ही ठिकाणी फीडबॅक आहे. आपण गेलो बी त्या भागामध्ये एवढ्या महिन्याभरात, तर त्या भागामध्ये पाण्याचं शॉर्टेज मोठ्या प्रमाणात झालं आहे. काही ठिकाणी दीड महिना अगोदर, काही ठिकाणी दोन महिने अगोदर, काही ठिकाणी एक महिना अगोदर पाणी संपलेलं आहे. पिकांचा शेवट काळ आहे. मला असं वाटतं त्या शेवटच्या काळामध्ये फार व्हायबल होऊ नका. जर त्याला दोन महिने टाईम असेल तर ते पीक सोडूनच द्या. फार बोरवेल, विहीर याच्या नादी लावू नका. मागच्या सदोतीस वर्षामध्ये जो अनुभव मला आला नाही तो ह्या वर्षी यायला लागला. ह्या दोन महिन्यामध्ये भयानकता झालेली आहे. दीड एक दोन, दीड एक दोन, त्याच्यावर पाणी काय सापडना. म्हणजे बऱ्यापैकी जे बी पाणी शोधक आहे त्यांनाही माहिती आहे, भरपूर प्रॉब्लेम यायला लागलेले आहेत. आणि एखाद्याला जर चार इंच लागलं तर ते आठ दिवस जात संपतंय. म्हणजे तुम्ही समजून घ्या, भूगर्भातली पाण्याची पातळी खालावली किंवा संपलेली माझ्या हिशोबाने. आता मोठ्या प्रमाणात ग्राउंड चेक झाल्यानंतर असं जाणवलं की लाईन फार काही मिळत नाहीत. छोट्या छोट्या आकाराच्या, म्हणजे अर्ध्या इंचाच्या पी कमी किंवा अर्ध्या इंचाच्या लाईन मिळतात. त्या तीन जरी एकत्र आणल्या तरी एक सव्वा इंच पाणी तयार होतं, बाहेर येत नाही. सव्वा इंच पाणी कोणत्याही पंपाला सहसा एक छोटा पंप टाकावा लागतो. लोक त्यात पाच आठचा टाकतात, पंप चालत नाही सर, दहा वीस मिनटं चालतोय, करायचं काय? बऱ्याच ठिकाणावर सर मी बोर घेतला होता, मला एवढं पाणी लागलं, दहा मिनटं बोर चालतो. आणि मोठे पंप करण्यापेक्षा छोट्या पंपावर तुम्हाला जादा जोर द्यावा लागेल. पाणी साठा करण्यासाठी शेत तलाव किंवा विहिरीचा वापर, मला असं वाटतं ते दोन पार्ट चांगले राहतील. एवढंच सांगायचं होतं की बाबा फार व्हायबल होऊन लगेच बोर, लगेच गाड्या, लगेच गोंधळ काय घालू नका. फार प्यायलाच राहिलं नाही, गुरांना राहिलं नाही बाबा, त्यासाठी करू शकता. किंवा शेवटच्या टप्प्यात म्हणजे तुम्हाला एक पाण्यावर तुमचं पीक आलं त्यासाठी करू शकता. पाण्याची पातळीसुद्धा खोलवर जाणवते यावर्षी. गेल्या वर्षीचा दुष्काळ आणि यंदाचा पाऊस होऊन बी शेवटचे दोन पाऊस न होणे, त्याच्यामुळे मला असं वाटतं पाणी जादा उपसा सुरू लवकर झाला आणि पिकाचं मोठ्या प्रमाणात लागवड झाली. दुसरी गोष्ट, रात्री थंडी जरी राहिली तरी दिवसा उष्णता भरपूर राहिली, त्यामुळं काय झालं आहे, पाणी जादा देण्यात आलं शेताला, पाण्याची त्याच्यामुळे कमतरता जाणवते, असा एक अंदाज माझा आहे.
तर दुसरी गोष्ट, उद्याचा रूट होल्ड आहे. परवा दिवशी सोमवारपासून, आता सोमवारी आपण डिस्ट्रीब्यूट करतो मी कसा कसा रूट करायचा आहे. सोमवारी मंगळवारी राहील राहुरी, संगमनेर, नाशिकचा दोन तीन तालुके इकडचे, निफाड, सिन्नर आणि नाशिक. त्याच्यानंतर इकडं खाली आपण जाणार आहे ठाणे, शहापूर, मुरबाड आणि ह्या भागातून आळेफाटा मार्गे पुन्हा रिटर्न येऊ. तो दोन दिवसाचा रूट राहील. त्याच्यानंतर रूट राहील गंगापूर, वैजापूर, मालेगाव, जळगाव, धुळे आणि येताना संभाजीनगरचा काही भाग घेऊ. तो दोन तीन दिवसाचा रूट राहील. त्याच्यानंतर राहील जालना, परभणी, नांदेड. त्याच्यामध्ये ना दोन दिवसाचा ट्रॅव्हल रूट राहील अकोला, वर्धा, यवतमाळ आणि अमरावती हे चार जिल्हे. तो दोन दिवस आपण तो रूट करू ट्रॅव्हलने. आणि पुन्हा नांदेडचं सांगितलं तर त्याच्यानंतर रूट होईल. मला असं वाटतं याच्यानंतर कोणी फोन करायचा नाही, सगळ्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज करा. व्हॉट्सअपवर तुमचं लोकेशन आणि तुमचं नाव, पत्ता आणि त्याच्यात तुम्हाला डिटेल कळेल तुमच्या कधी येणार आहे. फोनवर मी कोणाला सांगणार नाही मी कधी तुमच्याकडे येणार आहे किंवा काय अडचण आहे. व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज येईल, मी ह्या तारखेला तुमच्याकडे येईल. मला ती कमीत कमी लिहून घ्यायला जमेल. तुमचा फोन आल्यानंतर मी असतो ग्राउंडला, तुम्ही पाच पाच वेळा फोन करता, माझ्या लक्षात राहत नाही. तुम्ही व्हायबल होता आणि मी व्हायबल होतो. त्याच्यामुळे इथून पुढे थोडी काळजी घ्यावी. थोडा वेळ व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही माझ्या माझ्या संपर्कात राहा. फोन काय कोणी करू नका. फार इमर्जन्सी असेल तर फोन करा, पण आता ह्या काळात असं वाटतं की सगळ्यालाच इमर्जन्सी आहे, त्याच्यामुळे फोन करूच नका. तुमचा मेसेज प्रत्येक तासाला बघितला जातो, त्या त्या पद्धतीने तुम्हाला उत्तर दिलं जाईल आणि तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. आणि मला असं वाटतं प्रयोग तुम्हाला तुम्हीच करण्याची माझी फार अपेक्षा आहे, पण आता तुम्ही फार मला येडं करून टाकले. पाणीशोधक मेळावा आता एवढे आठ दहा दिवस जाऊ दे, त्याच्यानंतर पाणीशोधक मेळावा पण ठेवू. आणि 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 सेम आता हे रूट सांगितले, त्याच्यानंतर पुन्हा सातारा, सांगली, कोल्हापूर होईल आणि सेम सोलापूर कर्नाटकचा भाग. तर चला मित्रांनो, बाकी काय बोलणार नाही. तुम्हाला काय सांगायचं का? चला ठीक आहे, आजच्या भागात एवढंच. भेटू उद्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.